एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. अकोले शहरातून जाणाऱ्या कोल्हार घोटी राजमार्गावर वसंत मार्केटजवळ एका भरधाव चारचाकीनं दुचाकीस्वाराला उडवलं. यात हा दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. दुचाकीस्वार हा सायंकाळी दूध घालून आपल्या घरी जात असताना हा अपघात झाला. तर अपघात इतका भीषण होता की दुचाकी रस्त्याच्या कडेला चाळीस ते पन्नास फूट अंतरावर फेकली गेली. बराच वेळ हा दुचाकीस्वार त्याच ठिकाणी जखमी अवस्थेमध्ये पडला होता. त्यानंतर नागरिकांनी तिथं गर्दी केली आणि तातडीनं रुग्णवाहिकेला पाचारण करून या जखमी तरुणाला अकोले शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल केलं गेलं. तर जखमी संभाजी मंडलिक यांना जास्तच मार लागल्यामुळं त्यांना अकोलेतून संगमनेर शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं गेलंय. या अपघातामध्ये मंडलिक यांच्या हातापायाला जबरदस्त मार लागल्याचं समजतंय. तर चारचाकी चालकाला जमावानं ताब्यात घेतलं असून त्याच्या गाडीत दारूच्या बाटल्या आढळून आल्यात. वाहनचालक मद्यधुंद अवस्थेमध्ये गाडी चालवत होता असंही बोललं जातंय. चारचाकी क्रमांक एम एच बारा क्यू टी एकोणचाळीस सत्याऐंशी आणि दुचाकी क्रमांक एम एच सतरा जे सत्याऐंशी त्रेसष्ट यांच्यात हा अपघात झालाय. सध्या या जखमी तरुणावर संगमनेरच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Bharat Reghate, C news Marathi, Akole. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.